नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अतिशय सोपे सुंदर भाषण बघणार आहोत. वंदनीय मान्यवर, माननीय आदरणीय शिक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी खास आहे. भारतीय समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ, राजनेता आणि सर्वोत्तम भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस आपण साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे कुटुंब गरीब होते आणि त्यांना जातीभेदाचा सामना करावा लागला. डॉक्टर आंबेडकर हे ज्ञानाचे मूर्ती होते, म्हणूनच आजचा दिवस ज्ञानदिन म्हणून ही साजरा केला जातो. त्यांच्या अथक परिश्रमांमुळे आणि बुद्धिमत्तेमुळे त्यांनी समाजातील विषमतेवर विजय मिळवला. संविधानाचे शिल्पकार म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी भारताला एक आदर्श राज्यघटना प्रदान केली. या घटनेतून सर्व नागरिकांना समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांचा अधिकार मिळाला. मित्रांनो, बाबासाहेब नेहमी म्हणत, शिक्षा हेच एक असे शस्त्र आहे ज्याच्याद्वारे जग बदलता येते. आज आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आचरणात आणण्याचे आव्हान आहे. त्यांच्या ज्ञानाचा वारसा जपून आपण समाजातून जातीय भेदभाव मिटवू शकतो. आपण स्वतःच्या कर्तव्यावर ठाम राहून समानतेचे स्वप्न साकार करू शकतो. यासाठी आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे अनुसरण करून समतामूलक आणि न्याय समाजाची निर्मिती करण्यासाठी वचनबद्ध होऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे कोटी कोटी अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र.